नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आरोपी हगवणे बाप लेकासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची बेजबाबदार भूमिका होती का? आरोपी हगवणे बाप लेकावर पिंपरी चिंचवड पोलिसांची मेहर नजर होती का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. पिंपरी चिंचवड हगवणे प्रकरण राज्यामध्ये हादरवून सोडणाऱ्या वैष्णवी कसपटे हगवणे प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. पुणे पोलिसांकडून या प्रकरणात आरोपी विरोधात आता कठोरात कठोर पावले उचलली जात आहेत. मात्र आरोपी हगवणे बाप लेकांवर पिंपरी चिंचवड पोलिसांची मेहर नजर होती का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेवरून ही चर्चा सुरू आहे. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं असताना या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांची सुरुवातीपासूनची बेजबाबदार भूमिका आता चव्हाट्यावर आली आहे. पीडितेच्या कुटुंबियाने दिलेल्या तक्रारीवर तातडीनं कारवाई करण्याऐवजी पोलिसांनी उशीर करत दिरंगाई केल्याचा आरोप करण्यात येतो आहे. हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी हगवणे यांनी आधीच दाखल केलेल्या तक्रारीवर दोनशे एकोणचाळीस दिवस उलटल्यानंतरही अद्याप आरोपपत्र दाखल झालेलं नाही. एवढंच नव्हे तर वैष्णवीच्या मृत्यूनंतरही तिचा पती आणि अन्य आरोपी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मुक्तपणे फिरत होते, तरी देखील त्यांना अटक करण्यात पोलीस अपयशी ठरले असल्याचं दिसून येत आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.